तर मित्रांनो, तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वापरत असाल तर तुम्हाला 1 एप्रिलच्या आधी हे काम करून घ्यायचे आहे आणि जर का तुम्ही हे काम करून घेतला नाहीत तर RTOकडून तुमच्या गाडीवर कारवाई होऊ शकते. आणि ते काम म्हणजे तुम्हाला तुमच्या गाडीवर HSRPची नंबर प्लेट म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवून घ्यायची आहे. ही नंबर प्लेट काढण्यामागचा शासनाचा मेन उद्देश म्हणजेच गाड्यांची चोरी रोखणे हा आहे. यामध्ये टू व्हीलर, स्कूटर आणि ट्रॅक्टरसाठी 531 रुपये फी आहे. थ्री व्हीलर, ऑटोरिक्षासाठी 590 रुपये फी आहे आणि car, buses, trucks, tankers, tempos यांच्यासाठी 879 रुपये फी तुम्हाला द्यावी लागणार आहे. HSRPची नंबर प्लेट तुमच्या गाडीला बसवण्यासाठी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊनसुद्धा जागेवर जाऊन नंबर प्लेट बसवून घेऊ शकता किंवा पोस्टानेसुद्धा तुमच्या घरी मागवून घेऊ शकता. ही कशी मागवायची तर याची वेबसाईट मी तुम्हाला आत्ता स्क्रीनवर दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला याची लिंक दिलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही अपॉइंटमेंटसुद्धा घेऊ शकता किंवा नंबर प्लेट तुम्ही तुमच्या घरीसुद्धा मागवून घेऊ शकता. तर मित्रांनो, शासनाचा हा नियम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. याची गरज होती की नाही हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.